फुलेवाडी येथे झालेल्या खुनातील हल्लेखोरांना पाच दिवसांची पोलीस कोठडी, आणखी तिघेजण ताब्यात, इतरांचा शोध चालू. फुलेवाडी रिंग रोडवर गंगाई लॉनच्या पाठीमागील बाजूस बायकोला पळवून नेल्याच्या कारणातून महेश राजेंद्र राख वयवर्ष तेवीस, राहणार अहिल्यानगर फुलेवाडी या सराईत गुंडावर तलवार एडक्याने सपासप वार करून त्याचा खून केला. या प्रकरणी पोलिसांनी आत्तापर्यंत पाच जणांना अटक केली असून त्यांना पोलिसांनी सोमवारी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. त्याचप्रमाणे पोलिसांनी आणखी तिघांना ताब्यात घेतले आहे. त्यामुळे हल्लेखोरांची संख्या आता आठ झाली आहे. यामध्ये पियुष अमर पाटील वयवर्ष तेवीस, राहणार कनेरनगर, मयूर दयानंद कांबळे वयवर्ष बावीस, राहणार साने गुरुजी वसाहत, सोहम संजय शेळके वयवर्ष बावीस, राहणार वारे वसाहत, बालाजी गोविंद देऊळकर वयवर्ष सव्वीस, राहणार पाचगाव तालुका करवीर, जुनेद पा पटेल वयवर्ष बावीस, राहणार फुलेवाडी याचा समावेश आहे. तर सायंकाळी मुख्य सूत्रधार आदित्य शशिकांत गवळी वयवर्ष पंचवीस, राहणार फुलेवाडी, धीरज शर्मा वयवर्ष बावीस, राहणार रामानंदनगर, संदाम कुंडले वयवर्ष बावीस, राहणार बीडी कॉलनी कोल्हापूर यांना ताब्यात घेतले असून त्यांना मंगळवारी न्यायालयात हजर केले जाणार आहे. खून झालेला महेश राख हा सराईत गुन्हेगार असून गणेश उत्सवा काळात त्याला पोलिसांनी तडीपार केले होते. त्यानंतर तो कोल्हापुरात आला होता. राख याने यातील संशयित आदित्य गवळी याच्या पत्नीला प्रेम प्रकरणातून आपल्या घरी ठेवून घेतले होते आणि तिच्याशी तो लग्न करणार होता. पत्नीला पळवून नेल्याचा राग आदित्य व सिद्धांत गवळी या सख्ख्या भावांना होता. त्यामुळे महेश राख याला संपवण्याचा कट रचला गेला. शुक्रवार बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास आदित्य गवळी याच्यासह त्याचा भाऊ व इतर आठ ते दहा जणांनी महेश राख याला फुलेवाडी रिंग रोड परिसरात वाद मिटवण्यासाठी बोलावून घेऊन त्याचा खून केला. या प्रकरणी आठ ते दहा जणांवर करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. पोलिसांनी आतापर्यंत पाच जणांना अटक केली आहे, तर तिघांना ताब्यात घेतले आहे. दरम्यान ताब्यात घेतलेल्यापैकी एक जण पोलिसांना हेसडा मारून पळून गेला होता. त्यावेळी कर्तव्यावर असलेल्या पोलिसांनी चांगलीच पाचावर धारण बसली होती. मात्र पोलिसांनी त्याचा शोध घेऊन पळून गेलेल्या हल्लेखोराला ताब्यात घेतल्याने पोलिसांचा जीव भांड्यात पडला. करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. कोल्हापूरहून ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे यांच्यासह रफिक मुल्ला, कोल्हापूर.